नमस्कार, माझं नाव नमिता हरिश्चंद्र उबारे. मी विरारला राहते. माझं स्वतःचं आपले सरकार सेवा केंद्र, CSC centre आहे. म्हणजे पॅन कार्ड, आधार कार्ड, गुमास्ता लायसन्स वगैरे ही कामं मी करून देते. आणि सध्या तरी मला माझ्या स्वतःबद्दल जाणून घ्यायचं होतं, त्यामुळे मी पॅशन टीमकडून DMIT test करून घेतली आणि त्यात मला बऱ्याचशा गोष्टी समजल्या की स्वतःच्या लाईफमध्ये आपण काय करतो आणि कशा पद्धतीने काम केलं पाहिजे, की आपल्यात काय कमी आहे, काय गोष्टी परफेक्ट आहेत आणि ज्या गोष्टी परफेक्ट नाहीत त्या कशा परफेक्ट केल्या पाहिजेत, त्या मला समजल्या. तसंच माझ्या बिझनेससाठी मला काही गोष्टी इम्प्रूव्ह करायला लागतील, त्याही गोष्टी त्यांनी सांगितल्या. आणि मी असं सगळ्यांना सजेस्ट करेन की खरंच खूप म्हणजे स्वतःसाठी आणि आपला आपण जे काही काम करतोय त्या कामासाठी आपली एकदा तरी DMI test करून घ्या. म्हणजे त्यानुसार आपण आपल्या करिअरमध्ये काम करू शकतो किंवा जॉब करत असेल तर जॉब करू शकतो. कोणत्या क्षेत्रात आपल्याला करिअर करायचं आहे तेही आपल्याला त्यातून समजते. आणि स्वतःसोबत आपल्या फॅमिलीचीही करून घ्यावी, कारण आपण आपल्या फॅमिलीसोबत राहतो, तो फॅमिलीसोबत आपण कसं राहायला पाहिजे किंवा त्यांच्यासोबत आपण कसं कन्व्हर्जेशन ठेवलं पाहिजे, त्याने आपल्यावरती काय इफेक्ट होतो हेही कळते. त्यामुळे मी बेस्ट सजेस्ट करेन की पॅशन या टीमकडून आणि खास करून सिद्धेश सरांनी मला गाईड केले, त्यांच्याकडून मी DMIT test केली. तसेच तुम्हीही करून घ्या. आणि thank you so much passion टीमसाठी आणि सिद्धेश सरांसाठी. नमस्कार.